शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पावसाळी अधिवेशनात मोठा निर्णय झालेला आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टी नुकसान भरपाईमुळे मोठे नुकसान झालेले होते अशा सर्व शेतकऱ्यांना आता भरपाईचे नुकसान मिळणार आहे. तर बघू शकता की ही सर्वात मोठी बातमी आलेली आहे. त्यानंतरची बातमी बघण्यासाठी व्हिडिओला संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की या तारखेपासून आता मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. पंजाबराव डख यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की आता या तारखेपासून सर्व राज्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे शेतजमीन खरेदी विक्री नियमाला आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नवीन 4 नियम लागू करण्यात आलेले आहे. शासनाचे परिपत्रक पहा, संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाणार आहे. सर्व शेत जमीन आता खरेदी विक्री ही नियमित बदल झालेला आहे आणि त्यामध्ये 4 नियमसुद्धा आलेले आहे. त्यानंतरची बातमी बघा. तर बघू शकता की कापूस लागवडीसाठी अकोला पॅटर्न देशभरात लागू करणार आहे. राज्यानंतर आता कृषी क्षेत्रात गाजणार अकोला पॅटर्न. सधन कापूस लागवड क्रांती आता देशभर लागू होण्याची शक्यता आता आहे. त्याचप्रमाणे कापूस लागवड आता अकोला पॅटर्न हे देशभरात लागू करणार असे यांनी अकोल्याचे म्हटलेले आहे. त्यानंतरची बातमी बघू शकता की शेतकऱ्यांना आता 20वा हप्ते येणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20वी इन्स्टॉलमेंट आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. तर बघू शकता की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20वा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात होणार आहे लवकरच. त्यानंतर आता पीक विमा धनधान्य कृषी योजनेला आता सरकारने मान्यता दिलेली आहे. त्याचप्रमाणे 1.7 करोड शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे आणि प्रत्यक्ष या योजनेमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये रक्कम यायला सुरुवात होणार आहे आणि या योजनेमध्ये विविध योजनांचा समावेशसुद्धा आहे. त्याचप्रमाणे पुढची बातमी बघू शकता की बांधकाम कामगारांना मुलांना आता मोफत लॅपटॉप मिळणार आहे, ते पण मोफत. कोणाला लॅपटॉप मिळणार आहे तर बांधकाम ज्या कामगार आहे यांना आता मोफत लॅपटॉपसुद्धा त्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे किसान खात्यामध्ये आता 20वी इन्स्टॉलमेंटसुद्धा जमा होणार आहे. त्याचप्रमाणे लवकरच इन्स्टॉलमेंट आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे आणि पुढील 24 तासामध्ये मुंबईला मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे हे आता मुंबईलासुद्धा पुढील 24 तासामध्ये मुसळधार पाऊस येण्याचा शक्यता आहे. तर पुढील बातमी बघण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढील बातमी बघू शकता की आता 24 तासाच्या आत मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. अखेर महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे. महिलांनासुद्धा आता 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे आता महिलांना मोफत किट योजनासुद्धा मिळणार आहे आणि आता महिलांना मिळणार आहे मोफत, ते पण मोफत कोणत्या महिलांना मिळणार आहे तर बघू शकता की ज्या महिलांना आता किट मिळणार आहे त्या महिला ज्या की बांधकाम कामगार आहे अशाच महिलांना आता किट योजनेचा लाभ मिळणार आहे आणि त्यांना मोफत किचन किट मिळणार आहे. त्याचप्रमाणे महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे की पशु विकासासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांवर केंद्र सरकारने बंदी घातलेली आहे. तर बघू शकता की ही सर्वात मोठी बातमी की पशुसाठी लागणारी जे औषध आहे ते केंद्र सरकारने आता त्यावर बंदी घातलेली आहे. त्याचप्रमाणे तर बघू शकता की राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी हा मोठा अडचणीत आलेला आहे, त्यांच्या कांद्याला भावसुद्धा मिळालेला नाही. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.